देशाचे माननीय गृहमंत्री पुण्यात येऊन आरोप करतात, ज्या आदरणीय पवार साहेबांनी स्टेडियम बांधलं त्याच स्टेडियमच्या सावलीत उभं राहून देशाचे गृहमंत्री आरोप करतात. पण ते आरोप करत असताना गृहमंत्री आदरणीय पवार साहेबांविषयी म्हणताना म्हणतात भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार, बरोबर? आणि लगेच आम्ही फ्लॅशबॅक मध्ये जातो. सत्तावीस जूनला भोपाळमध्ये एक सभा होते. या भोपाळमध्ये देशाचे पंतप्रधान म्हणतात सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा. आणि नंतर यापासून थेट जर गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं तर नक्की मला प्रश्न पडला, गृहमंत्री कुणाच्या प्रचारासाठी आले होते आणि गृहमंत्र्यांनी नक्की निशाणा कुणावर साधलाय? गोष्ट साधी नाही, एकात एक कडी गुंफलेली असते. म्हणजे विचार करा, गृहमंत्री येऊन माननीय पंतप्रधानांनी जो आरोप केला होता त्या आरोपासंदर्भात माननीय गृहमंत्री बालेवाडीत बोलले. जर हे वाक्य सत्य असेल तर मग माननीय पंतप्रधानांनी जो सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता तो नेमका कुणावर केला होता? म्हणजे मग माननीय गृहमंत्र्यांचा रोख कुणाकडे होता हे कळलं? हा, हे बघा, मांडीवर एकदा लेकरू घेतलं का त्या लेकराला नावं ठेवत नाहीत. गृहमंत्री अपवाद कसे असतील समजून घेतलं पाहिजे आपण पण.